एखाद्या विषयाची बातमी एखाद्या पत्रकाराने नव्हे तर अनेक पत्रकारांनी, मग ते स्थानिक असतील किंवा राज्य किंवा प्रादेशिक पातळीवरचे पत्रकार असतील, त्यांनी किती वेळा द्यावी आणि त्यानंतरही तो मुद्दा जर निकाली निघत नसेल तर इथलं प्रशासन, इथलं शासन किती कोडगं आहे याचा नमुना हा उल्हासनगरमधील स्कायवॉकचा जो प्रश्न आहे तो आहे. विकासाच्या व्याख्या बदलतायत, गावं शहराला भिडतायत आणि शहरं गावांना कवेत घेऊ पाहतायत. यातूनच निर्माण होत आहेत नवनवीन प्रश्न आणि समस्यांची गुंतागुंत. पण उत्तरं देणार कोण? आपण बोलणार आहोत गावातल्या, शहरातल्या विविध लोकांशी. बदलती गावं, बदलती शहरं. काही वर्षांपूर्वी ह्या स्कायवॉकची निर्मिती झाली होती, ती उल्हासनगर पूर्व आणि पश्चिम यांना जोडण्याच्या उद्देशाने. रेल्वेने येणारे यात्रेकरू, प्रवासी यांना आपापल्या कॅम्पांमध्ये सोयीस्करपणे जावं या उद्देशाने याची निर्मिती झाली होती. MMRD आणि उल्हासनगर महानगरपालिका या दोघांच्या भागीदारीत हा स्कायवॉक उभा राहिला. परंतु एखादी वास्तू उभी राहते, त्याचं संरक्षण आणि संवर्धन आणि त्याचं मेंटेनन्स याकडे प्रशासन किती असंवेदनशीलपणे पाहतं आणि त्याचे दुष्परिणाम आज या स्कायवॉक या लोकांच्या जीवावर बेतू लागला आहे. इथे अनेक लोकांवर हल्ले झालेत, रात्रीच्या वेळेस लुटमार होते आणि इथे मादक पदार्थ सेवन करणाऱ्यांची संख्याही वाढलेली आहे. हा स्कायवॉक इथल्या प्रेमी युगलांसाठी एक मिळण्याचं अड्डा बनलेला आहे. या स्कायवॉकचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून हाताळतायत. माझ्यासोबत आहेत विजय कदम. यांनी वारंवार प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला आहे की हा स्कायवॉक लोकांच्या जीवावर म्हणजे एकंदरीत मालमत्ता आणि वित्तहानी उद्भवू शकते, याचं वर्षानुवर्ष स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. परंतु याकडे कधीही इथली महानगरपालिकेने लक्ष दिलं नाही. त्यांच्या सातत्याच्या प्रयत्नांनी आता मात्र प्रशासनाला जाग आलेली आहे. विजयजी, तुम्ही गेल्या 3 ते 4 वर्षापासून या प्रश्नाचा पाठपुरावा करताय. तुम्हाला म्हणजे काय नेमका ह्या स्कायवॉकच्या बाबतीची दुर्दशा काय तुमच्या निदर्शनास आली?
खरं आहे तुमचं म्हणणं. गेले 4 ते 5 वर्ष झालं आम्ही या स्कायवॉकसाठी महापालिकेकडे आणि MMRDकडे पाठपुरावा करत होतो. महापालिकेचं म्हणणं असं होतं की हा स्कायवॉक आमच्या अंतर्गत येत नाही. MMRDचं म्हणणं होतं की तो आमच्या अंतर्गत येत नाही. मग आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर आम्हाला अशी बाब निदर्शनास आली की MMRDला ज्यावेळेस आम्ही पत्रव्यवहार केला त्यावेळेस MMRDने आम्हाला असं लेखी स्वरूपात पाठवलं की हा स्कायवॉक आम्ही उल्हासनगर महानगरपालिकेला 2017 साली आम्ही त्यांच्या स्वाधीन केलेला आहे. त्यामुळे इथून पुढचं जी काही जबाबदारी स्कायवॉकची आहे, त्याचं मेंटेनन्स वगैरे जे काय आहे, हे सगळी महापालिकेची जबाबदारी आहे. त्यानंतर ज्यावेळेस आम्ही अतिरिक्त आयुक्त मॅडम जुईकर मॅडम ज्यावेळेस होत्या त्यावेळेस आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला.
त्या संदर्भातलं लेखी आपल्याकडे पत्र आहे जुईकर मॅडमचं की हा महापालिकेला दिलं नाही. आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून आमची एकच व्यथा वाटते की एवढे 34 कोटी रुपये खर्च करून हा जो स्कायवॉक बांधला आहे, आज त्याची दुर्दशा बघितली तर आम्हाला अत्यंत वाईट वाटतं की काय झाली आहे स्कायवॉकची दुर्दशा. आम्ही उल्हासनगरमध्ये राहतो, उल्हासनगरचे नागरिक म्हणून ज्यावेळेस आम्ही या विषयाकडे बघतो, आम्ही कधी ये जा करतो, अत्यंत वाईट वाटतं या गोष्टीचं की सरकारचा पैसा असं जर वायफळ जर तो वायाला जात असेल तर अत्यंत
सरकारचा इन the sense आपला पैसा आहे, आपण टॅक्स भरतो.
हो, आपण टॅक्स भरतो बरोबर आहे, पण एक आपण जे ज्या ज्या गोष्टीची आपली सुरक्षा पाहिजे असते किंवा आपण पाहिजे असतो, आपले मुलं बाळं असतात किंवा आपले एरियातले काही लोक, ज्यावेळेस आपण ह्या स्कायवॉकचा वापर करतो त्यावेळेस सरकार म्हणून सरकारची काय जबाबदारी असते की त्यांनी ती आम्हाला दिली पाहिजे. पण असं होताना दिसत नाही. आजच्या घडीला असं होताना दिसत नाही, कारण हा स्कायवॉक गर्दुल्यांचा अड्डा झालेला आहे. या ठिकाणी लूटमार होतात, पोलिसांवर हल्ले झालेले आहेत, कॉलेजच्या तरुणांवर विद्यार्थ्यांवर हल्ले झालेले आहेत, चरस गांजासारखी विक्रीचा हा अड्डा झालेला आहे. मग अशी ही दयनीय अवस्था या स्कायवॉकची झाली आहे. त्यामुळे अत्यंत ही दयनीय धोकादायक असा स्कायवॉक झालेला आहे. या संदर्भात आम्ही आत्ताच काही दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला एक पत्र केलं होतं की ह्या संदर्भात तुमचं काय आता सध्या रोल आहे याच्या संदर्भात. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे. मग आम्ही त्या स्ट्रक्चरल ऑडिटची एक कॉपी आम्ही पत्राद्वारे ते मागून घेतली. त्याच्यामध्ये ॲक्च्युली स्ट्रक्चरल ऑडिटचा जो रिपोर्ट आहे, स्ट्रक्चरल ऑडिट सर्वे रिपोर्ट हा जो महापालिकेने तयार केलेला आहे, त्याच्यातील 86 पान क्रमांक 86मध्ये अनुक्रमांक 666 यामध्ये त्यांनी असं नमूद केलं आहे, delay in planning a restrictions programme not only increase the distress level but also increase the danger to the human life and financial losses.
Vijay Kadam यांनी प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून हा 90 पानांचा स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल आहे हा हाती मिळवला आहे. एक वर्ष झालंय हा नगरपालिकेच्या स्वाधीन असून देखील नगरपालिकेने कोणतीही ठोस भूमिका या स्कायवॉकच्या मेंटेनन्ससाठी किंवा डागडुजी सुधारण्यासाठी केलेली दिसत नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या स्कायवॉकच्या सगळ्या लाद्या ज्या आहेत त्या निखळलेल्या आहेत. वरचं छत तुम्ही पाहू शकता, हे कुठल्याही प्रकारचं छत उरलेलं नाही आहे. इथल्या पायऱ्या ढासळलेल्या आहेत. इथले जे खालचे खांब आहेत ते गंजून हा स्कायवॉक कधीही कोसळेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
माझी विनंती राहील सरकारला, माननीय मुख्यमंत्री मोदी साहेबांना, की आपण एवढ्या सगळ्या योजना आणता, सगळं आणता, पण जो आम नागरिक या ठिकाणी, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी जो राहतोय, वावरतोय, त्यासाठी एक तुम्ही एक लक्ष द्यावं की या गोष्टीचं की स्कायवॉक हा लवकरात लवकर कसा दुरुस्त केला जाईल, ह्या सगळे जे गांजडी वगैरे सगळं जे गर्दुल्ले वगैरे जे नशेखोर आहेत यातून कशी सुटका होईल सर्वसामान्य माणसाची.
AakashGatha YouTube चॅनलवर.